नाटक करणार आहे. कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षांची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे. सुट्टीमुळे शिवानी सोबत जायची. शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला. ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे.
अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे?
पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडू लागला.
व्हायरल धरणं.
हळूहळू बघ्यांची गर्दी जमली.
काय माणूस आहे हा, नेहमी असाच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे खुळाच दिसतोय.
शिवानीला काहीतरी सुचले.
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते.
शिवानी आईबाबांकडे निघाली.
आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशाची थैली दे ना ग मला.
काय ग, काय झालंय? कशाला पाहिजेत पैसे?
अगं आई, ती एक गंमतच आहे, तू पण चल माझ्यासोबत.
चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघे निघाल्या. ग- दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते.
मिळाले पैसे?
कसले पैसे? कुठं मिळाले?
अहो, मी तुमच्याकडून काय घेतलेले? मिठाईचा वास, मग त्याची किंमत काय असणार? पैशाचा आवाजच ना, बरोबर आहे की नाही?
बरोबर, गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली. धन्यवाद.